मित्रांनो, आजकाल आपण अतिक्रमण झाल्याची प्रकरणं आणि त्यामुळे होणारे वाद जरा जास्तच पाहत आहोत. आजकाल शासकीय किंवा सार्वजनिक तसेच खाजगी जमिनीवरील अतिक्रमण हा एक खूप मोठा मुद्दा झालेला आहे आणि यासाठी खूप अशी कारणे सुद्धा आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिक्रमण म्हणजे काय, अतिक्रमण होण्याची महत्त्वाची कारणे कोणती आहेत, त्याचबरोबर झालेले अतिक्रमण कसे काढावे, ते काढण्याचा अधिकार कुणाला आहे, त्याचबरोबर अतिक्रमण होऊच नये म्हणून काय काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण अतिक्रमण म्हणजे काय ते पाहूयात. तर बघा, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अतिक्रमण म्हणजे काय, तर कोणताही कायदेशीर करार न करता एखाद्या जमीन मालकाच्या किंवा जागा मालकाच्या परवानगीशिवाय त्या जागेवर ताबा सांगणे किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी मालक, शासन किंवा प्रशासनाची परवानगी न घेता बांधकाम करणे किंवा व्यवसायासाठी वापर करणे याला आपण अतिक्रमण म्हणू शकतो. पण ज्यादातर आपल्याला शेतातलं अतिक्रमण माहीत असतं. म्हणजे ते कसं, तर समजा ए आणि बी शेजारी शेजारी शेतकरी आहेत आणि ए ला असं वाटतंय की बी ने त्याच्या शेतात अतिक्रमण केलं आहे, म्हणजे बी हा त्याच्या मालकीपेक्षा जास्त क्षेत्र वहिवाटतोय आणि हे जे जास्तीचं क्षेत्र आहे हे एचा. तर या अशा जास्तीच्या क्षेत्राला आपण अतिक्रमित क्षेत्र किंवा अतिक्रमण म्हणू शकतो. आता पहिल्यांदा आपण खाजगी जमिनीवरील अतिक्रमण कसे काढावे ते पाहूयात. त्यानंतर मग शासकीय किंवा सार्वजनिक जमिनीवरील अतिक्रमण कसे काढायचे ते सुद्धा पाहूयात. तर बघा, खाजगी जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचे संपूर्ण अधिकार हे दिवाणी न्यायालयाला असतात. बरेच जण तुम्हाला म्हणतील की पोलीस किंवा प्रशासकीय अधिकारी तुमच्या खाजगी जमिनीवरील अतिक्रमण काढून देतील, पण पोलिसांना किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याला खाजगी जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचा अधिकार नसतो, तर तो फक्त दिवाणी न्यायालयाला असतो. त्यामुळे जर तुमच्या खाजगी जमिनीवर किंवा जागेवर अतिक्रमण झाले असेल तर ते काढून घेण्यासाठी तुम्हाला दिवाणी न्यायालयातच दावा दाखल करावा लागतो. पण समजा तुम्ही दावा दाखल करण्याआधी अतिक्रमणावरून काही वाद झाला असेल आणि त्याची तक्रार तुम्ही पोलिसांकडे दिली असेल तर ती तक्रार तुम्ही दावा दाखल करताना पुरावा म्हणून वापरू शकता. यामध्ये मग अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ती म्हणजे खाजगी जमिनीवरील अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही पूर्णपणे संबंधित जमीन मालकाची असते आणि त्या जमीन मालकाला हे माहीत असणं आवश्यक आहे की खाजगी जमिनीवरील अतिक्रमणात शासकीय यंत्रणा म्हणजे तहसीलदार, जिल्हाधिकारी दखल घेऊ शकत नाहीत. त्यामुळे अतिक्रमण काढण्यासाठी सरकारी कार्यालयात अर्ज करून त्यामध्ये वेळ आणि पैसा वाया न घालवता दिवाणी न्यायालयात दावा दाखल करून न्याय मागायला हवा. त्यानंतर आता आपण अतिक्रमणाच्या दाव्याची प्रक्रिया कशी असते ते पाहूयात. तर बघा, अतिक्रमणाचा दावा दाखल करताना सुद्धा दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये मग जमिनीची मोजणी झालेली असताना दावा दाखल करणे आणि मोजणी झालेली नसताना दावा दाखल करणे. तर बघा, जर तुमच्या जमिनीची मोजणी झालेली असेल तर तुम्ही दाव्यासोबत मोजणी नकाशा जोडून दावा दाखल करू शकता. कारण तुम्ही जी मोजणी केली असेल त्या मोजणी नकाशामध्ये अतिक्रमित क्षेत्र वेगळ्या रंगाने दाखवले जाते, त्यामुळे कोर्टाला लगेच केस समजायला सोपं जातं. पण समजा तुमच्या जमिनीची मोजणी झालेली नसेल तर तुम्हाला कोर्टात दावा दाखल केल्यानंतर दिवाणी प्रक्रिया संहिताचे कलम 75 आणि ऑर्डर 26 रूल 9 नुसार कोर्ट कमिशनरची नेमणूक करावी लागते आणि त्यानंतर मग कोर्ट कमिशनरच्या उपस्थितीत त्या जमिनीची पाहणी मोजणी केली जाते आणि जर कोर्ट कमिशनरच्या रिपोर्टमध्ये अतिक्रमण असल्याचे सिद्ध झाले तर मग अतिक्रमण काढून देण्याचे आदेश कोर्टाकडून दिले जातात. आता यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दावा चालू असताना समजा अतिक्रमित क्षेत्रावर एखादं काम केलं जात असेल, म्हणजे समजा एखादं बांधकाम केलं जात असेल किंवा ते क्षेत्र स्वतःच्या मालकीचं म्हणून विकलं जात असेल तर त्यासाठी त्या अतिक्रमित जमिनीवर नवीन काही बांधकाम होऊ नये किंवा ती जमीन हस्तांतरण केली जाऊ नये म्हणून दावा चालू असताना दाव्याचा निकाल लागेपर्यंत मनाईचा आदेश सुद्धा घेता येतो. तसेच दाव्यामध्ये कायमचा मनाईचा आदेश सुद्धा मागता येतो. त्यामुळे समजा तात्पुरता मनाई आदेश घेतला असेल तर त्या जमिनीवर कोणताही बदल करता येत नाही किंवा जमीन विकताही येत नाही. तर अशा पद्धतीने मग जर दाव्यामध्ये अतिक्रमण झाल्याचे सिद्ध झाले तर कोर्टाकडून अतिक्रमण काढून देण्याचे आदेश दिले जातात. तर मित्रांनो, ही झाली खाजगी जमिनीवरील अतिक्रमण कसं काढायची त्याची माहिती. आता आपण शासकीय किंवा सार्वजनिक जमिनीवरचे अतिक्रमण कसे काढायचे ते पाहूयात. तर बघा, शासकीय किंवा सार्वजनिक जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचा अधिकार हा तेथील स्थानिक प्रशासनाला असतो, म्हणजेच जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी हे स्थानिक पातळीवरील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण काढतात. यामध्ये मग जर ग्रामपंचायतमधील जमीन असेल तर ग्रामपंचायत किंवा मंडल अधिकारी हे तेथील स्थानिक प्रशासन असतात. तर नगरपालिका किंवा महानगरपालिकांमधील आयुक्त किंवा अतिक्रमण विभाग अतिक्रमण काढतात. आता यांची अतिक्रमण काढण्याची पद्धत कशी आहे ते पाहूयात. तर बघा, प्रशासनाच्या सर्वेक्षणात किंवा एखाद्या तक्रारीवरून किंवा माहितीवरून अतिक्रमित क्षेत्र ओळखलं जातं किंवा निश्चित केलं जातं. त्यानंतर मग ज्या व्यक्तीने अतिक्रमण केलं आहे त्या व्यक्तीला नोटीस दिली जाते आणि अतिक्रमण काढून देण्यासाठी सांगितलं जातं, तेही ठराविक वेळेत. आता ही ठराविक वेळ ही काय असावी हे काही कायद्यात कुठं सांगितलेलं नाही, पण मुबलक वेळ असावी असं असतं आणि साधारणतः मुबलक वेळ हा 30 दिवसांचा असतो. यामध्ये मग नोटीस मिळाल्यानंतर तो व्यक्ती नोटीसीवर हरकत सुद्धा घेऊ शकतो आणि त्याने हरकत नोंदविल्यानंतर त्याची सुनावणीही महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतमध्ये केली जाते. त्याचबरोबर त्या व्यक्तीला अतिक्रमणाच्या नोटीसीविरुद्ध न्यायालयात जाण्याचा सुद्धा अधिकार असतो. यामध्ये मग अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक प्रशासनाला अतिक्रमण हटवताना मुख्य सभेची मान्यता असणे आवश्यक असते. तसेच पुनर्वसन व नुकसान भरपाईची जबाबदारी सुद्धा स्थानिक प्रशासनावरच असते. आणि अजून एक महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे अतिक्रमण हटवण्याची कारवाई ही पावसाळ्यात करता येत नाही, कारण पावसाळ्यात लोकांचे हाल होऊ शकतात. त्यामुळे पावसाळ्यात अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया शक्यतो टाळली जाते. तर मित्रांनो, ही होती अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे अतिक्रमण होण्याची मुख्य कारणं काय आहेत? असं एवढं काय घडलं की आता एवढ्या प्रमाणात अतिक्रमणाची प्रकरणं वाढत आहेत? तर बघा, जमिनीवर अतिक्रमण करण्याची महत्त्वाची 4 कारणं दिसून येतात. ती म्हणजे जमिनीचा मालक बाहेरगावी राहत असल्यास अतिक्रमण केलं जातं. त्यानंतर दिवसेंदिवस वाढत चाललेल्या जमिनीच्या किमती, त्याच्यामुळे सुद्धा अतिक्रमण केलं जातंय. त्यानंतर वारस नसलेल्या कुटुंबाच्या किंवा गरीब कुटुंबाच्या जमिनीवर सुद्धा अतिक्रमण करून त्यावर ताबा सांगितला जातो. त्यानंतर प्लॉटला कंपाऊंड नसेल किंवा शेत जमिनीच्या बांधाला खुणा नसतील तर या परिस्थितीतही सुद्धा अतिक्रमण केलं जातं. मग आता आपल्या मालकीच्या जमिनीवर अतिक्रमणच होऊ नये असं वाटत असेल तर काय केलं पाहिजे? तर बघा, यासाठी आपल्या मालकीच्या जमिनीला कंपाऊंड करता येऊ शकतं. त्याचबरोबर मालमत्तेभोवती बोर्ड लावता येऊ शकतो. त्यानंतर जर जमिनीचा मूळ मालक बाहेरगावी वास्तव्यास असल्यास जमिनीच्या संरक्षणाची जबाबदारी गावातील विश्वासू व्यक्तीकडे सोपवता येऊ शकते. त्यासाठी पॉवर ऑफ अटर्नी सुद्धा करता येऊ शकते. त्यानंतर जमिनीच्या संरक्षणासाठी भाडेकरू नेमता येऊ शकतो. पण जर तुम्ही भाडेकरूच ठेवणार असाल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या भाडेकरूचे व्हेरिफिकेशन करून घेणं खूप महत्त्वाचं असतं.
आणि सध्या काही शहरांमध्ये अशा प्रकारची नोंदणी करणे सुद्धा अनिवार्य केलेलं आहे. त्यानंतर वेळोवेळी जमिनीला भेट देऊन पाहणी, शेजाऱ्यांकडून सुद्धा तुमच्या जमिनीबाबतचे अपडेट वेळोवेळी तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने खाजगी आणि शासकीय जमिनीवरील अतिक्रमण काढलं जातं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.